ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे नाटकाचं मुद्दामच नाटक करत प्रिया सगळ्यांना घेऊन गेलेली असते. पण या सगळ्यामध्ये प्रियाला माहीत नसतं की या प्रकरणामध्ये प्रियाच अचूक अडकणार असते आणि तिचंच आता सत्य इकडे रविराजांच्या समोर, म्हणजे ती कशी अर्जुनला भुरळ घालण्यासाठी हे सगळं करते हे सत्य रविराजांच्या समोर येणार असतं. इकडे आता अर्जुन सायलीला मनो म्हणजे भाव मधी परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो की या तन्वीचं काहीतरी नाटक आहे, तिने या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय आणि ती आत्ता मुद्दामच हे सगळं करत आहे जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये तुम्हाला तुम्हाला कुणालाही कुणालाही काहीही न समजता ती इकडे काहीतरी नाटक करेल आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही या सगळ्यामध्ये मला इथे सोबत हवात. सायली म्हणते, सर तुमच्या डोक्यातनं नेहमी काही ना काहीतरी हे चालूच असतं आणि ती निघून जाते. सायली निघून तर जाते पण तिच्या मनामध्ये एक शंका सतत येत राहते की अर्जुन सर जे म्हणतायत ते कदाचित खरं असू शकतं. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का जर का प्रिया इकडे येऊन काही करायला लागली तर, म्हणून आता नाटक बघायला सगळेजण गेल्यावर मग मात्र आता इकडे प्रिया घरी येते. ती घरी येते नाटक अर्धवट ठेवून. नेहमीप्रमाणे ज्यावेळेला पिक्चरला गेलेली असते त्यावेळेला जसं तिने नाटक केलेलं असतं तसंच नाटक ती आत्ता चालू करते. नाटक चालू करत ती आता सगळ्यांना तिकडे सांगते, माझं जरा पोट दुखते, मी घरी जाते. आता सायलीला हा प्रकार माहिती असतो की या सगळ्यामध्ये तन्वी ही अशीच नाटकं करत आहे. पिक्चरच्या वेळेला सुद्धा तिने घरी जाऊन मला पोट दुखतंय असं म्हणतच ती गेली होती आणि त्यामुळे त्याचमुळे हा सगळा घडलेला प्रकार सायलीला माहिती असतो आणि म्हणूनच सायलीने आता निर्णय घेतलेला असतो की या सगळ्यामध्ये मला प्रियाचा पाठलाग करायलाच पाहिजे. तिचा पाठलाग करून नक्की तिच्या मनात काय आहे हे सत्य मला शोधूनच काढायला पाहिजे. म्हणून ती घरी जाते. तोपर्यंत प्रियाने विचार केलेला असतो, सगळं कॅन्डल लाईट डिनर, छानपैकी केक, सगळे लाल बलून्स आणि ती आता रोमॅन्टिक वातावरण तयार करते. रोमॅन्टिक वातावरण तयार करून ती आता या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या म्हणजे अर्जुनच्या मनातून आता मात्र तिचं किती त्या अर्जुनचं तिच्यावरती किती प्रेम आहे हे सत्य काढून घेण्यासाठी हा सगळा तिने रचलेला प्रकार असतो. आणि त्यातच ती आता अर्जुनला सांगत असते, अर्जुन थांब ना, हे बघ तू कबूल कर की तुझं माझ्यावरती नितांत प्रेम आहे, तू सायलीवरती अजिबात प्रेम करत नाहीस, तू बोल ना की तुझं माझ्यावरती प्रेम आहे. आता खरं तर अर्जुन प्रेमाचं नाटक करत असतो पण तो एका लिमिटपर्यंत, तो अगदी आता तिला काहीच बोलू शकत नसतो की या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती प्रेम करू शकत नाही, म्हणून आत्तापर्यंत तिची तो मनमानी सहन करत असतो. पण एका पॉईंटला अर्जुन चिडतो. तोपर्यंत नेमकी सायली तिकडे आलेली असते.
सायली तिकडे आलेली असते आणि आता सायली या सगळ्यामध्ये हे ऐकते. अर्जुन सांगत असतो, माझं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे, माझं फक्त आणि फक्त मिसेस सायलींवरतीच प्रेम आहे. आत्तापर्यंत जी गोष्ट अर्जुनच्या मनात असते ती दडवून ठेवण्याचा तो प्रयत्न करत असतो. आत्तापर्यंत सायलीच्या मनात जी गोष्ट असते ती दडवून ठेवण्याचा ती प्रयत्न करत असते. ती गोष्ट एका चुकीच्या पद्धतीने का होईना पण समोर आलेली असते. सायली घाबरत असते की अर्जुन सरांचं प्रेम आहे की नाही, म्हणजे मी जर काही बोलले तर उगाचच या सगळ्यामध्ये त्यांचं प्रेम नसेल तर गैरसमज होईल, म्हणून ती मधुभाऊंच्या सुटकेपर्यंत थांबणार असते. पण आत्ता दोघांनाही मधुभाऊंच्या सुटकेपर्यंत थांबण्याची अजिबात अजिबात गरज नसते आणि सगळं सगळं सत्य समोर आलेलं असतं. अर्जुन म्हणतो, खबरदार, माझं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे, हेच सत्य आहे. असं म्हणत अर्जुनने या सगळ्यामध्ये आता मात्र तिला चांगलाच झटका दिलेला असतो. तोपर्यंत सायली येते. सायली येते आणि हे सगळं पाहते आणि अर्जुनचं प्रेम तिला समजलेलं असतं. म्हणजे मी जितकं अर्जुन सरांवरती प्रेम करत आहे तितकंच अर्जुन सर माझ्यावरती प्रेम करतायत. आता मला माझ्या प्रेमाची कबुली द्यायला बिलकुल हरकत नाही आहे, असा विचार करत सायली खूपच खुश होते. सायली खुश होते, पण त्याच वेळेला इकडे आता प्रिया अचानक निघून गेली, त्यानंतर सायली अचानक निघून गेली. त्यामुळे रविराज, प्रतिमा, कल्पना आणि पूर्णाची या चौघांना पण धक्का बसतो आणि ते विचार करतात की अचानकपणे असा हा आता नाटकाचा प्रोग्राम जो तन्वीने केला तो सोडून ती निघून गेली, पोटात दुखते, तिच्या पाठोपाठ सायली निघून गेली, काही प्रॉब्लेम तर नसेल ना, म्हणजे काही उलटंसुलटं घटना तर घडली नसेल ना, असा विचार सगळ्यां मनामध्ये येतो आणि सगळेच जण या दोघींचा पाठलाग करत आता मात्र घरी यायला निघतात आणि प्रियाचं खरं रूप समोर येणार असतं. ॲक्च्युली सायलीला अर्जुनचं प्रेम कळालेलं असतं. सायली खूप खुश असते, पण त्याच वेळेला रविराज, प्रतिमा, पूर्णाची आणि आता कल्पना यांची धमाकेदार एंट्री होते आणि त्या सगळ्यांनी प्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं आणि अर्जुन तावा तावाने जे काही बोलत असतो ते पण ऐकलेलं असतं. अर्जुन सांगत असतो, खबरदार, माझ्यापासून लांब राहा, मी कधीही तुझ्यावरती प्रेम केलेलं नाही आहे. मी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त सायलीवरतीच प्रेम करतो. तू या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न काही करू नकोस. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्यामध्ये माझं प्रेम फक्त आणि फक्त सायलीवरतीच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज हे ऐकतात आणि त्यांच्या लक्षात एक गोष्ट येते की या सगळ्यामध्ये तन्वी तन्वी मुद्दाम अर्जुनला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये पाडण्याचा प्रयत्न करत आहे आणि रविराज चिडतात. रविराज चिडतात आणि आता इकडे प्रतिमा पण चिडते. प्रतिमा येते आणि तन्वी काय चाललंय तुझं हे, असं म्हणत ती खाडकन तन्वीच्या एक थोबाडीत देते. त्यांच्यासमोर असं दृश्य असतं की ही इकडे इकडे अर्जुनला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढत आहे. प्रेमाच्या जाळ्यात ओढून ही अर्जुनला सायलीपासून तोडत आहे.
हे सगळं लक्षात आल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच खूप राग आलेला असतो. प्रियाचा राग तर आलेलाच असतो, पण या सगळ्यामध्ये राग आलेला असतो ते म्हणजे प्रतिमा चिडते आणि प्रतिमा म्हणते, तू का सायलीच्या आयुष्यामध्ये विष पेरण्याचं काम करत आहेस, असं म्हणत प्रतिमा तिला थोबाडीत देते. सायली सांगते, मी ज्या वेळेला हिच्या मागे आले त्याच वेळेला मला संशय आला होता. हिने ज्या वेळेला आमच्या आश्रमात होती ना तेव्हासुद्धा असंच नाटक केलं होतं, तेव्हासुद्धा असंच नाटक करत हिने हिने ना आम्हाला सगळ्यांना सगळ्यांनाच आता मात्र या सगळ्यामध्ये खोटं सांगितलं की मला मला पोटात दुखतंय आणि त्यावेळेला ही आली होती आणि त्याचमुळे आम्ही सगळेजण हिच्या मागे आलो होतो आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडला होता, म्हणजे विलासचा खून झाला होता. असं म्हणत सगळा घडलेला प्रकार आता इकडे सायली सांगायला लागते. त्यावेळेला प्रिया म्हणते, कोणत्याही प्रसंगाला कशाशीही जोडू नकोस. यावरती प्रतिमा सांगते, बाकी सगळ्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, तो सायलीचा नवरा आहे ना, तो सायलीचा नवरा असताना तू त्याच्यावरती अशा पद्धतीने का बरं हे करू शकतेस? सायलीच्या नवऱ्यावरती फक्त सायलीचा अधिकार आहे, असं म्हणत सगळ्यात पहिला आवाज प्रतिमा उठवते. त्यानंतर रविराज रविराज आल्यावरती प्रिया आता गेम बदलते. प्रिया म्हणते, बाबा तुम्हाला खरं सांगू का तर यानेच मला इकडे बोलवलं होतं, याने मला इकडे बोलवलं आणि ह्याने मला सांगितलं की सायली नसताना तू इकडे ये, असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे अर्जुन म्हणतो, सिनियर ही खोटं बोलते, तुम्ही आलात तेव्हा तुम्ही बघितलं ना, मी तर हिला झिडकारत होतो. आता अर्जुनला एक पॉईंटच मिळालेला असतो प्रियाला सगळ्यांच्या नजरेत पाडण्यासाठी आणि अर्जुन तेच करत असतो. अर्जुन म्हणतो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, हिने या सगळ्यामध्ये आता मला माहितीच नाही, माझं खरं तर काम होतं, माझं काम चालू होतं म्हणून मी आलो नव्हतो, पण ही मागोमाग का आली मला कळलं नाही आणि हे डेकोरेशन हे डेकोरेशन मी नाही केलेलं आहे, हे डेकोरेशन हिने येऊन इकडे केलेलं आहे आणि त्यामुळे मला नंतर हिने रूममध्ये येऊन आवाज दिला, आवाज दिल्यावरती नंतर मी खाली आलो आणि ही मला सांगायला लागली की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तू सुद्धा माझ्यावरती प्रेम करतोस ना. आणि तितक्यात सायलीसुद्धा आल्या. सायलीला तुम्ही जे काही घडले ते विचारू शकता. यावरती सायली आता अर्जुनच्या बाजूने ठामपणे उभी राहत ती सांगते, हो हे सगळं असंच घडलेलं आहे, मी इकडे आले तेव्हा ही आता अर्जुन सरांना की तुमचं माझ्यावरती प्रेम आहे, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये बोला बोला असं म्हणत असते, पण त्याच वेळेला मी तिकडे आले आणि त्यामुळे हिचं भांडं फुटलं आणि हिला आता काहीही बोलायला चान्सच उरला नाही, असं म्हणत सायली आता सगळी सगळी गोष्ट इकडे समोर सांगते. मग आता रविराज चिडतात आणि तन्वी, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, मी तुला याच्या आधीसुद्धा आता सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायलीच्या मध्ये येऊ नकोस, त्यांचा एक सुखासुखी संसार चालू आहे, तू त्यांच्यामध्ये येण्याचं काम करू नकोस, पण तुला काही पटलं नाही. आता या सगळ्यामध्ये मला तुला मुलगी म्हणायला सुद्धा लाज वाटते आहे.
आता मात्र रविराज इकडे येतात आणि प्रियाच्या एक धाडकन थोबाडीत देतात आणि सांगतात की बास झालं, आता अर्जुन आणि सायली यांच्या आयुष्यातून लांब हो. यातच कल्पना येते आणि ती सांगते हो, कारण आता अर्जुन आणि सायली हे खऱ्या अर्थाने एकत्र येणार आहेत, कारण सायली प्रेग्नेंट आहे. आता मध्येच कल्पनाने सायलीच्या प्रेग्नन्सीची काय न्यूज काढली हे कुणालाच कळत नाही आहे. स्वतः अर्जुन आणि सायली या दोघांनासुद्धा काहीच कळत नाही आणि त्यामुळे दोघंही गडबडतात. नक्की काय म्हणायचं आहे हिला हे मात्र काहीच कळत नाही. त्यावेळेला मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच गडबड वाटते आणि कल्पना सांगते हो, सायली प्रेग्नेंट आहे. आता ही मध्येच अशी का म्हणत आहे हे कुणालाच काहीच कळत नसल्यामुळे आता मात्र अर्जुन सायली तिच्याकडे पाहायला लागतात. त्यावरती कल्पना सांगते हो, मला सायलीकडे बघितल्यावरतीच हे समजलेलं आहे आणि त्या जोगतिणीने भविष्यवाणी केलेली आहे, असं म्हणत कल्पनाने एक वेगळाच खुलासा केलेला असतो. इकडे रविराजांनी थोबाडीत दिलेली असते ते म्हणजे प्रियाला आणि प्रियाचं या सगळ्यामध्ये आता भांडं तर फुटलेलं आहेच, पण थोबाडीत दोन खाल्ल्यामुळे तिची अक्कल ठिकाणावरती येणार का हे मात्र पाहणं रंजक ठरणार.